पुंडलिक वरदेव हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. सार्थ ज्ञानेश्वरी अध्याय पहिला, ओवी नंबर 181 ते 200. इष्टमित्र आपुले कुमरजन देखिले, हे सकळ सती आले तया माझी. सुरजन सासरे आणि कही सखे सोयीरे, कुमर पौत्र धनुर्धरे देखिले तेथ. जया उपकार होते केले, की आपदी जे रक्षिले, हे असो वडील धाकुले आदी करुणी. ऐसे गोत्रची दोही दळी, उदित झाले असे कळी. हे अर्जुने तिये वेळी अवलोकिले, तेथ मनी गजबज झाली, आणि अपैसी कृपा आली. तेने अपमाने निघाली वीरवृत्ती, जिया उत्तम कुळीचिया होती, आणि गुण लावण्य आथी. तिया निकितेन साथी सुतेजपणे, नविये आवडीचे नी भरे, कामुक निजवनिता विसरे. मग पाडे वीण अनुसरे, भ्रमला जैसा की तपो बळे वृद्धी, पातलिया भ्रंशे बुद्धी. मग तया विरक्तता सिद्धी आठविना. तैसे अर्जुना तेथ जाहले, असते पुरुषत्व गेले, जे अंतःकरण दिदले कारुण्यासी. का मंत्रज्ञ बरळू जाय, मग तेथे का जैसा संचारू होय, तैसा तो धनुर्धर महामोये आकळिला. म्हणोनी असता धीरू गेला, हृदया द्रावो आला. जैसा चंद्रकळी शिवतला सोमकांतो, तया परी पार्थो अतिस्नेहे मोहितो. मग सखेदसे बोलतो श्री अच्युतेसी. तो म्हणे अवधारी देवा, म्या पाहिला हा मेळावा, तव गोत्रवर्णो आगवा देखिला येथ. हे संग्रामी उदित जहाले असती कीर समस्त, पण आपण पेया उचित केवी होय. येणे नावेची नेनो काही, मज आपण पे सर्वथा नाही. मन बुद्धी ठाई स्थिर नोहे, देखे देह कापत, तोंडसे कोरडे होत. विकळता उपजत गात्रांसी, सर्वांगा कांटाला आला, अति संतापो उपनला, तेथ बेंबळ हातो गेला गांडीवांचा, ते न धरताचे निष्ठले, परी तेनेची हातोनी पडिले, ऐसे हृदय ऐसे व्यापिले मोहेने. जे वज्रपासोनी कठीण दुर्धर अति दारुण, तयाहून साधारण हे स्नेहनवल. जेने संग्रामी हरू जिंतिला, निवातका वंचजा टाहो फोडिला, तो अर्जुन मोहे कवळिला क्षणामाजी. पुंडलिक वरदेव हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. रामकृष्ण हरी. या ओव्यांचा आपण मराठीमध्ये अर्थ पाहू. आपले इष्टमित्र, कुमार हे सगळे त्यामध्ये आलेले पाहिले. तसेच जिवलग मित्र, सासरे, सोयरे व नातवांनाही त्याने त्या ठिकाणी पाहिले. ज्यांच्यावर आपण उपकार केले होते, ज्यांचे संकटसमयी आपण रक्षण केले होते, ते सर्व लहान थोर आलेले पाहिले. सर्व आपले गोत्रजनच दोन्ही सैन्यांमध्ये आलेले, युद्धाला सज्ज झालेले असे अर्जुनाने त्यावेळी पाहिले. त्याचे मन बावरून गेले. त्याच्या मनात गोत्रजांविषयी सहज करुणा उत्पन्न झाली. त्यामुळे वीरवृत्तीचा अपमान होऊन ती अर्जुनाला सोडून निघाली. ज्या स्त्रिया उत्तम कुळातल्या असून गुणी व लावण्यवती असतात, त्यांना आपल्या मानीपणामुळे दुसऱ्या स्त्रियांचे आपल्या घरात वर्चस्व सहन होत नाही. त्याप्रमाणे नवीन स्त्रिया आवडीचे भरात विषयी पुरुष आपल्या स्त्रीस विसरून भ्रम झालेल्या माणसाप्रमाणे योग्य ते वाचून तिच्या नादी लागतो किंवा तपोबलाच्या योगाने रिद्धिसिद्धी प्राप्त झाल्या असता वैराग्यशील पुरुषाच्या बुद्धीस भ्रम पडून त्याला ज्याप्रमाणे वैराग्याची आठवण राहत नाही, त्याचप्रमाणे तिथे अर्जुनाचे झाले. अंतःकरणात कारुण्यास थारा दिल्यामुळे त्याची वीरवृत्ती गेली. असे पहा, मांत्रिक मंत्रोच्चार करण्यात चुकला म्हणजे त्यालाच भूतबाधा होते. त्याप्रमाणे त्या धनुर्धर अर्जुनाला महामोहाने ग्रासले. त्यामुळे त्याचे स्वाभाविक धैर्य खचले. हृदयात दयेचा पाझर फुटला. ज्याप्रमाणे चंद्रकिरणांचा स्पर्श होताच चंद्रकांत मण्यास पाझर फुटतो, त्याप्रमाणे अर्जुन अतिस्नेहाने मोहित झाला आणि मग खेदयुक्त अंतःकरणाने श्रीकृष्णाला बोलू लागला. अर्जुन म्हणाला, देवा, मी हा सर्व सैन्य समुदाय पाहिला तो तेथे माझे आप्त स्वकीयच दृष्टी पडले. हे सर्व युद्ध करण्यास सज्ज आहेत खरे, परंतु त्यांच्याबरोबर युद्ध करण्यास आपल्याला कसे योग्य होईल? त्यांच्याशी युद्ध करण्याचे नाव काढताच मला सुचेनासे झाले आहे आणि मन व बुद्धीही स्थिर राहिली नाही. पहा, माझा सर्व अंगास कापरे सुटले आहे, तोंडास कोरड पडले आहे, गात्रेही शिथिल झाले आहेत, माझ्या सर्वांगावर काटा आला आहे, अंगाचा भडका उडला आहे, गांडीव धनुष्य धरण्याचा हातही ढिला पडला आहे. ते माझ्या हातातून केव्हा गळून पडले ते कळालेही नाही. यावेळी माझे हृदय मोहाने व्यापले आहे. जे माझे अंतःकरण वज्रापेक्षा कठीण, कोणत्याही प्रतिकूल अवस्थेत दाद न देणारे, अतिनिष्ठुर झाले आहे, तेच आज आप्तवर्गीयाविषयी इतके मोहित व्हावे हे आश्चर्यच आहे. ज्याने युद्धात शंकरासही जिंकले, निवात कवच नावाच्या दैत्याचा नाश केला, तोच अर्जुन मोहाने आता एका क्षणात ग्रासला गेला. रामकृष्ण हरी. आमचे असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. रामकृष्ण हरी.